स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे आणि आज आपल्या इथं आहेत इंद्रनील भाऊच्या जवळचे एकदम कार्यकर्ते, ज्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि ते आज आपल्याला बोलणार आहेत. तर नरेंद्र दादा जाधव, आपण काय मेहनत घेतली आणि काय म्हणताय आपलं फळ?
नाही, निश्चित मी एकट्याने नाही, सामूहिक समूह शक्तीचा हा विजय आहे, हा महायुतीचा विजय आहे. आणि मागच्या 50 वर्षापासून, 1952पासून जी अखंड परंपरा या ठिकाणी अविरत ठेवली, ती मायबाप जनता जनार्दनाने ठेवली. त्या ठिकाणी मनोहरराव नाईक साहेबांचा आशीर्वाद या ठिकाणी कामास आलं. इंद्रनील भाऊ यांच्या माध्यमातून जे कोट्यावधीची विकास कामे झाली, जी विरोधकांना दिसत नव्हती खोब्यामुळं, त्या विकास कामांचा विजय आहे. याशिवाय महिलांचं एक हक्काचं नेतृत्व म्हणून मोहिनीताई नाईक यांनी या नाईक परिवाराला जी व्यापकता दिली आणि जात धर्माच्या पल्ल्याड जाऊन, जात धर्माच्या पल्ल्याड जाऊन मतदारसंघातील प्रत्येक दीन दुबळ्या गरीब ग्रामीण गरजू महिलेचा आधार म्हणून त्या पुढे आल्यात. त्या महिलांचा हा विजय आहे, आपल्या तुम्हा आमच्या सर्वांच्या एकजुटीचा हा विजय आहे.
धन्यवाद. आशिष दादा, तुम्ही तर रात्रीच बॅनर लावलेला आहे, तर तुम्ही काय बोलताल?
ताई, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, आम्ही रात्री यासाठी बॅनर लावले की आम्हाला जिंकण्याचा कॉन्फिडन्स 100% होता, कारण की भाऊनी केलेले कामं आणि हे विकास आणि लाडकी बहीण योजना, आम्ही ग्राउंड लेवलला फिरत असतो, त्यामुळे मला सर्वच माहीत होतं की आमचा विजय पण निश्चित होता. परंतु हा विजय जे दिला, खरोखर मायबाप जनतेने एवढा विजय आम्ही पण ॲक्सेप्ट केला नव्हता. 80,000च्या वर जाईल एवढा विजय आम्ही अपेक्षित नव्हता. खरोखर भाऊला चाहणारे लोक व ताईची मेहनत यामधून झळाळून दिसते. धन्यवाद.
म्हणजे लाडकी बहिणीचं कुठं ना कुठं कॉन्ट्रीब्युशन आहे तुम्ही समजता?
100% आहे, 100% लाडकी बहिणीचं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि आमदार साहेबांनी जे विकास कामं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये केली, त्याचं सुद्धा यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि ताईंनी जे महिला मंडळींना जवळ केलं, ताईचं जे लोकप्रियता आहे, त्याचं सुद्धा यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे.
मैं इतना ही बोलूँगा सिर्फ, हमारे क्षेत्र में, पुसद विधानसभा क्षेत्र में मनोज भाऊ हमारे लिए भगवान है और हम हमारे भगवान के लिए जी जान से मेहनत करें और हमारे मनोज भाऊ चुन जाए, उसके लिए हम सब खुश हैं.
नरेंद्र दादा, मोहिनीताईंनी स्टार प्रचारक म्हणून जे काम केलं, म्हणून तुम्ही बाहेरचे स्टार बोलवले होते का?
नाही नाही, निश्चितच इथं पुसद मतदारसंघाची मोठी परंपरा राहिलेली आहे. ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी सदबारावजी मोठेसारखे काकाचे लोक, काकासारखे लोक सगळे सांभाळतात आपल्याला. जुन्या परंपरेचे आपण सगळे साक्षी आहोत. आपल्याला कधीच स्टार प्रचाराची काही गरज लागली नाही, कारण आपण पहा, मी सुरुवातीपासून सगळ्या पत्रकार बांधवांचे आभार मानतो. मी विशेष करून या लढाईला जनतेची लढाई करण्यामध्ये, सत्याचा आग्रह धरण्यामध्ये येथील प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधींचा, पत्रकारांनी सत्याची बाजू घेतली, वातावरण निर्मिती तुम्ही केली. याचं कारण असं आहे, मी प्रत्येक डिबेटमध्ये ते बोलत आलेलं आहे की येथील लढाई व्यवहार प्लस जनसेवा होती. कायम त्या ठिकाणी पैसा कमवायचा व्यवसाय करायचे आणि ऐनवेळी विरोधक म्हणून पुढे यायचं. पण नाईक बंगल्याचं असं आहे त्या ठिकाणी की सतत 20/7 12ही महिने या ठिकाणी लोकसेवेसाठी अखंडरित्या ते बसून असतात, लोकसेवेसाठी ते झिजलेले आहेत. आणि म्हणून आज त्या गोष्टीचा परिपाक आहे की मोहिनीताईच्या रूपानं आपल्याला या ठिकाणी स्टार प्रचारक तर त्या भेटल्याच, पण शिवाय त्यांचा जो दांडगा जनसंपर्क होता, त्यांची धास्तीसुद्धा विरोधकांनी घेतली होती. आणि एक या ठिकाणी लक्षात आणून देऊ इच्छितो की पुसदच्या राजकारणाची परंपरा आपण महाराष्ट्रामध्ये आदर्श घालून दिला आहे, कारण ही भूमी वसंतराव नाईक साहेबांची भूमी आहे, सुधाकरराव नाईक साहेबांची भूमी आहे. आणि अशा भूमीमध्ये एका मागासवर्गीय महिलेवर राजकारणामध्ये येऊ पाहणाऱ्या आपण जर राजकारणामध्ये टीका टिप्पणी करत असू तर या महाराष्ट्र धर्माला ते शोभणारं नाही आहे.
लाडकी बहीण पावली असं वाटते का तुम्हाला?
निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आज महायुतीला कल मिळालेला आहे, ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी ज्या गरीब ग्रामीण गरजू महिला होता त्याला जो त्या महत्त्वाकांक्षी योजनातून तो जो आर्थिक आधार मिळाला ती सक्षम झालेली आहे. आणि विरोधकांनी सुरुवातीपासून या लाडकी बहीण योजना धसका घेतला होता. आज लाडकी बहीण योजनेचा आपल्याला त्या ठिकाणी मोठा रिझल्ट आउटपुट दिसते. पुढच्या काळामध्ये त्यांच्या हक्काच्या या निधीमध्ये भरीव निधी माहितीच्या माध्यमातून होईल आणि लाडकी बहिणीचा हा विजय या ठिकाणी. धन्यवाद.
बरं, सदबा इथं आपण पाहतोय की सदाराव काका देखील इथं आहेत. तर काका, मला एक सांगा की जरांगे पाटील पॅटर्न चालू असताना मराठ्यांचे वोटिंग तिकडे जातील आणि मराठ्यांमुळं काही घातपात तुम्हाला होईल असं तुम्हाला वाटलं होतं का?
अगोदर वाटलं होतं, परंतु मराठा जरी जरांगे फॅक्टर असेल तर मराठा समाज 100% तिकडे गेला नाही विरोधाकडे. जवळपास मराठा समाज बहुतांश आपल्याकडं आदरणीय इंद्रनील नाईक साहेबाकडे होता. आणि या पुसद मतदारसंघाची जी परंपरा 1952पासून वसंतरावजी नाईक साहेब, सुधाकरराव नाईक साहेब, मनोहर नाईक साहेब आणि नंतर इंद्रनील नाईक साहेब आणि विधान परिषदेचे आमदार निलेश भाऊ यांनी या नाईक घराण्याचा, या पुसद मतदारसंघाचा वारसा विधानसभा विधान परिषद चालवलेला आहे. आणि तीच परंपरा 1952पासून म्हणजे 72 वर्षापासून या पुसद विधानसभा मतदारसंघाची परंपरा आहे. या मतदारसंघातील जनतेंनी ही परंपरा कायम ठेवली. हे नाईक घराण्याची आमदारकी महाराष्ट्रातच नव्हे, पूर्ण देशात नाही, जगात एक उदाहरण आहे की एक स्वतंत्र भारतापासून आज एकोणीसशे जवळपास 52पासून तर 2024पर्यंत विद्यमान आमदार हे नाईक घराण्यातला राहिलेला आहे. नाईक घराण्याचं नेतृत्व तळागाळात सर्वसामान्य दलित, शोषित, पीडित, VJNT, मागासवर्गीय यांना सोबत घेऊन त्यांचं काम करणारं नेतृत्व आहे. आदरणीय इंद्रनील नाईक साहेबांनी मागच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये 3000 कोटी रुपयाचे महाराष्ट्र शासनाकडून काम आणलेले आहे. अनेक विकासाचे कामं चालू आहेत, परंतु जवळचे जे काही अतिशय गर्भश्रीमंत झाले नेतृत्व त्यांचं जिल्हा परिषद, पंचायत समिती, सहकार क्षेत्रामध्ये त्यांचं नेतृत्व नाईक साहेबाच्याच भरवशावर उभारीला आलं होतं आणि त्यांनी नेतृत्व केलं आणि नाईक साहेबाला ऐन वेळेवर मनोहरराव नाईक साहेबांना बैमान झाले. अशा या बैमान लोकांचा पाय उतार करण्याचं काम जनतेने केलं आहे. या ठिकाणी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही निवडणूक होती. तळागाळातली सर्वसामान्य जनता आदरणीय मनोहर नाईक साहेब, इंद्रनील नाईक साहेब, मोहिनीताई सोबत होती. मनोहर भाऊचा वृद्धापकाळ आणि त्यांचा हा गैरफायदा या दिग्गज लोकांनी जवळच्या दोन्ही पठडीत दोन असणारी जी मंडळी आहे यांनी घेतला आणि या जनतेला त्यांच्याबद्दल जनतेला त्यांचा रोष होता आणि त्या माध्यमातून जनतेनं विक्रमी मतदान आदरणीय इंद्रनील नाईक साहेबांना म्हणजे महायुतीला केलेलं आहे. महायुतीच्या कार्यकाळामध्ये ही लाडकी बहीण योजना ही सगळ्यात श्रेष्ठ धरलेली आहे. शेतकऱ्यांचं विद्युत बिल माफ केलेलं आहे. अनेक शेतकरी, शेतमजूर यांच्या संदर्भात चांगले निर्णय मागच्या एक वर्षामध्ये घेतलेले आहेत. त्या निर्णयाचा फायदा महायुतीला झाला. आदरणीय इंद्रनील नाईक साहेब जवळपास 90,000च्या 91,000च्या मताधिक्याने निवडून येतील अशी मी अपेक्षा धरतो. धन्यवाद.
अभिनंदन तुमच्या सर्वांचे.
24 फेरीमध्ये 83,000चा लीड आहे.
बोला बोला.
वास्तविक पाहता ही जी इलेक्शन झालं आहे ते इलेक्शन फक्त आणि फक्त हे जनतेने स्वतः हातात घेतलं. जनतेला हे पटलं नाही की जे मनोहर भाऊच्या नावाने मोठे झाले आणि तेच त्यांच्यावर गद्दारी करताय, त्या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी हे इलेक्शन जनतेने हातात घेतलं. त्यामुळं हे आजचा जे विजय आहे ते खरोखर जनतेचा आहे.
बोला बोला.
तुम्ही जे मला प्रश्न विचारला की स्टार प्रचारक इथं का नाही आले?
हां. हां.
आमचा स्टार प्रचारक खुर्चीवर बसलेला आहे.
धन्यवाद धन्यवाद.
चला चला
इथे आपण पाहतोय इंद्रनील भाऊंचे जवळचे उत्तरवार सर.
इंद्रनील इंद्रनील भाऊचा हा अतिशय प्रचंड मताधिक्याने जो विजय आहे, हा विजय सर्व जनतेचा, जाती धर्माच्या लोकांचा आशीर्वाद मिळाल्यामुळे आहे, हे आपण सर्वश्रुत सर्वांना माहीत आहे. परंतु आत्ताच मोठे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या लोकांनी जे आपल्या भरोश्यावर मोठे झाले, आपल्या भरोश्यावर त्यांनी सर्व काही कमावलं, ते लोक बैमान झाले, तरीसुद्धा जनता मनोहर भाऊसोबत, इंद्रनील भाऊसोबत राहिली. त्यामुळे एवढं प्रचंड मताधिक्य आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि हा विजय महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्यानं झालेला आहे असं मला वाटते. मी सर्व पुसदच्या जनतेचं, विधानसभेतल्या जनतेचं आभार मानतो.
धन्यवाद धन्यवाद. इथं आपण इथं पाहतोय प्राध्यापक चव्हाण सर आपल्याला बोलतील. त्यांनी पण यात खूप मोलाचा हातभार लावलेला आहे विजयश्रीमध्ये.
मी प्राध्यापक संजय चव्हाण बऱ्याच वर्षापासून निवडणुकीमध्ये सहभागी होत असतो नाईक परिवाराकडून. नाईक परिवार हे 24 तास जनसेवा हीच ईश्वर सेवा मानत असते. त्यांच्या घराचे दरवाजे 12ही महिने 32 घडी 24 तास सगळ्यांसाठी खुले असतात. म्हणूनच जनतेने एवढा मोठा प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि प्रचंड मताधिक्य इंद्र नाईकांना मिळालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की हे घराणं जनसेवा हीच ईश्वरसेवा मानते आणि इंद्र नाईकांचा प्रेमळ स्वभाव, त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आणि काम करण्याची जिद्द, त्याच्यामुळे एवढी मोठी आघाडी त्यांना मिळालेली आहे मतांची. मनोहर भाऊंचा आशीर्वाद, मोहिनीताईंची साथ आणि जनतेने दिलेला प्रतिसाद हे मताच्या रूपाने, प्रचंड मताच्या रूपाने ते उमटलेला आहे आणि म्हणून त्यांना एवढा प्रचंड मत मिळालेलं आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
प्रतिक्रिया दिली होती, त्यामध्ये तुमचा रिस्पॉन्स आपल्याला कितपत भेटलेला आहे?
काही दिवसापूर्वी या ठिकाणी नाईक घराण्याची मस्ती उतरावी अशी या निवडणुकीमध्ये विरोधकांनी प्रचाराची यंत्रणा राबवली होती.
आल्या मोहिनी भाभी आल्या.
त्यावेळेस मी नाईक घराण्याची मस्ती नव्हे तर जे लोक आता सत्ता नसताना मस्ताडलेले आहेत त्यांची मस्ती उतरावी अशी मी प्रतिक्रिया टाकली होती. त्याचा प्रचंड प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे.
चला चला चालेल, thank. नमस्कार, इनसाइड स्टोरी करून मी रेश्मा शिंदे. आपल्यासमोर आहेत आदिवासींचे नेते सुनील ढाले भाऊ. भाऊ, काय म्हणताय, इंद्रनील भाऊ कशी लीड घेताय, काय म्हणताय?
1952 पासून आतापर्यंत नाईक परिवाराने जी जनतेची सेवा केली, निश्चितपणे ती सेवा कामी आली आहे. त्यांनी संपूर्ण समाजाला न्याय मिळवून दिला. निश्चितपणे इंद्रनील नाईक जे आता आमचे उमेदवार आहे आणि आता जे होणारे आमदार आहेत, त्यांनी कधीच कोणाला दुखवलं नाही. विशेषतः आदिवासी समाज असो, SC समाज असो, मराठा समाज असो, या सगळ्या समाज, हटकर समाज असो, सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं. निश्चितपणे त्यांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. जे कोणी जातीपातीचं राजकारण करतो इथं पाहत होते त्यांना हाणून पाडलं. या पुसदच्या जनताकरांनी पुन्हा एकदा सांगितलं की नाईक परिवार हे सर्वोच्च परिवार आहे आणि यांनी जनतेला साथ दिली आहे. निश्चितपणे आत्ताचा लीड 65,000 आहे, भविष्यात 1 लाख लीड नक्कीच होणार. मी सांगितलंच होतं 1 लाखाचा लीड होईल आणि ते नक्कीच होईल. धन्यवाद.
बरं दादा, आणखीन एक बाबा, लाडकी बहीण तुम्हाला काय वाटतं, किती पावली?
लाडक्या बहिणीनं आम्हाला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. लाडक्या बहिणीमुळं आज आम्ही बहुतांश लीडमध्ये आहोत. लाडक्या बहिणींचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक दिवस हा रात्रंदिवस एक करून मेहनत घेतली. त्या मेहनतीचा चीज आणि लाडक्या बहिणीमुळं मी बहिणींचं, मी संपूर्ण महिलांचं मी अभिनंदन करतो.
चालेल, धन्यवाद दादा.